आणि आज आहे ना पाऊस खूप चालू आहे ना, थंडा मोसम आहे, तर आपल्याला विदर्भ लोकांना आहे ना मुंगाच्या डाळीचे वडे फारच आवडते, म्हणून आज मी आहे ना मुंगाच्या डाळीचे वडे बनवले आहे. आता हे आपण मुंगाच्या डाळीचे वडे आणि हे थोडेसे तोंडी लावासाठी मिरची आणि कांदे हे आपण म्हाताऱ्याला देऊ आणि म्हाताऱ्याला देऊ आणि नमस्कार मंडळी, आपल्याला बनवायचे आहे आज मुंगाच्या डाळीचे वडे. आज आमच्या म्हाताऱ्याला आहे ना मुंगाच्या डाळीचे वडे खायची फार इच्छा झाली, तर नाही का आज त्यांची इच्छा झाली तर आपण मुंगाच्या डाळीचे वडे बनवू. आता हे डाळ धुवून घेतली आहे, आता डाळ धुवून घेतली आहे. आता हे आपल्याला पाट्यावर वाटून घ्यायची आहे आणि त्याच्यात लागणारा मसाला, आता त्याच्यात लागणारा मसाला हे कांदे घेतले कापून आणि लसण घेतलं आहे, जिरं घेतलं आणि हिरवी मिरची घेतली आणि सांबार घेतला आणि कढीपत्ता घेतला आहे. आता पहिले आपण डाळ वाटून घेऊया. पहिले आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. मंडळी, आपली डाळ आता पाट्यावर वाटून झाली आहे आणि आता यामध्ये आपण हे मिश्रण करायचं आहे आपल्याला. पहिले प्रथम आपण कांदे टाकून घेऊया. पहिले प्रथम आपण कांदे टाकून घेतले आहे, कांदे टाकून घेतले आपण. आता यामध्ये आपण कांदे टाकून घेतले मंडळी, आपण मिरची टाकून घेऊ. यामध्ये मिरची पण टाकून घेतली आहे. यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आपल्याला. हा कढीपत्ता टाकून घेतला आहे आपण आणि त्यामध्ये आपण आता हळद टाकून घेऊ. आपण हळद टाकून घेतली आहे. मिरची पावडर टाकून घ्यायचा आहे आपल्याला. मिरची पावडर पण टाकला आहे. चवी इतकं मीठ घ्यायचं आहे. चवी इतकं मीठ घेतलं, त्यामध्ये हा लसण जिराचा पेस्ट टाकून घेतला आहे आणि त्यानंतर हा सांबार टाकून घेऊ आपण यामध्ये. आता हा सांबार टाकून घेतला आहे.
मंडळी, हे सर्व मिश्रण आपण यामध्ये टाकलेलं आहे, मसाला ही ते. आता त्यामध्ये आपण बेकिंग पावडर टाकून घेऊ थोडा आणि भज्याचा सोडा पण टाकून घ्यायचा आहे थोडासा आपल्याला. आता भज्याचा सोडा टाकून घेतला आहे. आता हे मिश्रण चांगलं करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपला मुंगाच्या डाळीचा वडा बनवायचा आहे आणि आमच्या म्हाताऱ्याची आज इच्छा झाली मुंगाच्या डाळीचा वडा खायची, म्हणून आज मी बनवत आहे. रिमझिम पाऊस बी चांगला चालू आहे आणि थंडीचे आपल्याला माहीतच आहे विदर्भाच्या लोकांना गरम वडे छान आवडते मुंगाच्या डाळीचे, म्हणून आज आपण हे बनवणार आहोत. आता हे सगळं मिश्रण तयार करून घेतलं आहे आपण. मंडळी, आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. आता हे तेल गरम होऊ द्यायचं आहे थोडंसं आपल्याला. आता तेल गरम झालं का नाही तर आपण पाहून घेऊ थोडं. तेल गरम होऊ द्यायचं आहे थोडंसं, तेल गरम व्हायचं आहे. मंडळी, आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण हा वया वडा तयार करून घ्यायचा. आपण आता हा वडा हाताने आपण तयार केला आहे. हा वडा तयार केला. आता हा वडा आपण तेलामध्ये टाकून घेऊया. आपलं तेल गरम झालं आहे चांगलं. हे वडे आपण तयार करून घ्यायचे आपल्याला. आता वड्याचं सगळं तयार झालं. आपण वडा पण टाकून घेतला आहे. वडा तयार झाला आहे तेलामध्ये चांगला. हा बघा, वडा तयार झाला आहे छान. दुसरा पण वडा टाकून घेऊया आपण. हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे चांगले छान, कारण ह्या पावसामध्ये म्हाताऱ्याची खूप इच्छा झाली वडा खायची आणि आपण हे मिश्रण टाकल्यामुळं वडा पण आपला छान बनून राहिला. मुंगाच्या डाळीचे वडे फारच टेस्टी लागते, विदर्भाच्या लोकांना आवडते. हा दुसरा पण वडा आपण टाकून घेतला. अशा प्रकारे हे वडे आपल्या तेलातून काढून घ्यायचे आहे आपल्याला.
असे फार छान पद्धतीचे वडे आपण बनवले आहे. हे वडे आपल्याला पूर्ण वडे काढून घ्यायचे आहे तेलामध्ये. हे वडे आपण तेलामध्ये तळत आहोत. वडे काढून घेतले आपण. आता हे मिरची टाकून घेऊया याच्यामध्ये. आता मिरची पण तळून घेतले आहे वड्यासोबत खायला. मिरची पण काढून घेतली आहे आपण. मंडळी, आपले वडे तयार झालेले आहे. आपल्या म्हाताऱ्याला हे मुंगाच्या डाळीचे वडे खूपच आवडते आणि आज आहे ना पाऊस खूप चालू आहे ना, थंडा मोसम आहे, तर आपल्याला विदर्भ लोकांना आहे ना मुंगाच्या डाळीचे वडे फारच आवडते, म्हणून आज मी आहे ना मुंगाच्या डाळीचे वडे बनवले आहे. आता हे आपण मुंगाच्या डाळीचे वडे आणि हे थोडेसे तोंडी लावासाठी मिरची आणि कांदे हे आपण म्हाताऱ्याला देऊ आणि म्हाताऱ्याला देऊ आणि आमच्या चॅनल पहा आणि सबस्क्राईब करा.